चिमुर अन्य दोनों हाथी लिहती है आता आता इकडे एक एकावन्न एक फिफ्टी वन मराठी म्हणजे ॲट अ टाइम इंग्लिश आणि मराठी जी उत्तरं देते तिच्या भारताच्या संविधानाचे आर्टिकल शंभर कम्प्लीट झालेत काय सांगताय सर शंभर पर्यंत कलम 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 चौदा ए दोन मिनिट कलम एकवीस क शिक्षणाचा कलम चोवीस कलम बत्तीस कलम बत्तीस कलम एकावन्न का कलम एक्क्याऐंशी कलम पंचेचाळीस तिकडून वेगळं येते इकडून वेगळं उत्तर देते तिसऱ्या गोष्टीचा वापर करतो माय गॉड ही इज युझिंग युअर ब्रेन सर अठ्ठेचाळीस अनन्या तू ग्रेट आहेस बाळा हे बघा आता इकडे बघा वेगवेगळं चाललंय लक्षात येईल वेगवेगळं हे आता ही लिहिते वेग वेग ही, ही मराठी आणि इकडे मिरर मध्ये लिहिते तेच तिकडून आहे इकडून मिरर मध्ये तिकडे दोन उदाहरण वेगळे चालले आहेत गणिताचे त्याच्या टाईम एका एक वेळेला विलक्षण आहे सर तुम्ही खूप एफर्ट्स घेता या मुलांवर गावीत सर आणि कंपल्सरी येत एका पेज वरती लिहायला हे बघा असं असं सगळेच लिहिणार यांनी मुलांचा कसं जास्ती पॉवर तयार होते ना त्यांचे दोन, दोन दोन ब्रेन ऍट अ टाइम काम करतात ते दोन मेंदू एका वेळेला काम मी तर कुठे असं आजवर पाहिलेलं नाहीये दिस इज व्हेरी इम्प्रेसिव्ह सर म्हणजे मी नक्कीच पुन्हा इथे व्हिजिट करेन आणि ही एक खूप चांगली संकल्पना आहे सर तुमची मुलांना तुम्हा सगळ्यांना बेस्ट लक माझ्याकडनं ओके येस मस्त अभ्यास करा सर आहेत महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका